तर भावांनो, आता आपण गाडी केली ती काल खाली यायच्यात ठाण्यात आणि ठाण्यामध्ये आपला काल मुक्काम पडला होता. आणि आज आता आलो इकडे मुंबईला, आपलं पुण्यामध्ये आलो आहे. आणि पुण्यामध्ये आपली गाडी वगैरे सगळं भरून भरून झालेलं आहे. आणि विषय असा झाला आहे की आता कंपनीचं ती MD वगैरे सगळ्यांची झाली सुट्ट्या. आता वाजले तर 9, 9:30 वाजले त्या. त्याच्यामुळं MD काय गेलं तर घरी निघून आणि त्यांच्या अप्रुव्हलसाठी राहिले. आणि त्यांचं अप्रुव्हल आलं की आपलं ई बिल बनणार आहे. आपल्याला तर आता इथनं काय जायचं आहे सातारा, इथनं कमसे कम एक 80 ते 90 किलोमीटरच्या आतमध्ये असेल. आणि MDने अप्रुव्हल दिलं की मग आपल्याला पुढचा प्रवास करायला किती जास्तीत जास्त एक 2 ते 3 तास लय भरपूर झालं. आणि मग आता ई बिलच बनवायला त्यांचं अप्रुव्हलच नाही, त्याच्यामुळं मग आता इकडे लावलं त्या गाड्या आपल्या. आणि गाडी लावली तिकडं साईडला, भरून भरून ते सगळं झालं ओके, सगळं काम आहे. आणि आता मग काय, आता काल केला ठाण्यामध्ये मुक्काम आणि आज करतोय पुण्यामध्ये मुक्काम. आता काय त्याच्या आईला आपल्या कोणी लिंबू फिरवले काय गणितच लागान झाले. जाईल तिकडे नुसता मुक्कामच मुक्काम. अख्ख्या आठवड्यामध्ये फक्त आता एक लोकलची फक्त एकच चक्कर बसली आहे. लय अवघड झाले आहे. म्हणजे आता हा आठवडा तर आपला सगळा फ्लॉपच गेला आहे.
मग आता काय, आता तर आपल्याला बिल भेटायची काय शक्यता नाहीच. पण ते साहेब म्हणलेत की बाबा तुम्हाला बिल मी आलं तर देतो आणि वॉचमन साहेब पण म्हणतात की बाबा तुम्हाला बिल वगैरे आलं की देऊन टाकतो बिल. मग त्याच्यामुळं आता काय निवांत. मग मग एक 10 10:30 वाजेपर्यंत आलं तर ठीक, ते म्हणले तुम्हाला उठवतो. मग आता इथं निवांत आपलं टाकलं हातरून निवांत आणि आता झोपणार आहे निवांत आता इथंच. मग आता बघू आता बिल कधी येईल, कधी येईल येईल तेव्हा येऊ उठवल, नाहीतर मग आपलं झोपायचं आणि बघू मग सकाळचं सकाळ आता. मग आता नाही भेटणार बिल त्याला आपण तरी करणार काय, नाही का?
तर गुड मॉर्निंग भावांनो, सकाळच्या वाजले 10 आणि आता आपण इथंच थांबलो, अजून कंपनीमध्येच आहे. इकडे गाडी लावली त्या मागं, ह्या गाडीच्या पलीकडे आपल्या सोमा शेटची गाडी आहे आणि ह्याच्या गाडीच्या पलीकडे आपली लावली गाडी. जे दोघं निवांत आपलं इथंच झोपलो रात्री. म्हणलेलं रात्री एक 12 वाजेपर्यंत बिल देतो, पण आता बिल तर काही दिलंच नाही आणि काय नाही. मग आता सगळ्यांना फोन केला आहे, ट्रान्सपोर्टरवाल्यांना. आपण मुंबईवरून आलतो त्या ट्रान्सपोर्टवाल्याला पण फोन केला आहे आणि इथं मग ते डुबं का काहीतरी त्याचं नाव होतं, त्या डुब्याला पण फोन लावला. ते डुब्याला फोन लावला तर ते डुबे आमच्यावर सकाळ सकाळ लागलाय तापायला. ते लागला म्हणायला एक या मगजमारी आहे. आता मगजमारी हे आता मग आम्ही इथं आलो 3 वाजता, 3 ते आता वाजले ते बघा आता आता थोड्या टायमानं आणि 3 वाजता म्हणजे 24 तास होते पूर्ण. तर अजून ह्यांच्या ज्यानं ये बिल नाही. आता इथं माल वगैरे सगळं भरून झाले, फक्त ते आता काय आहे त्यांचा ह्या कंपनी, हे कंपनी आहे का, ह्या कंपनीचा सीओ आहे त्याचं फक्त अप्रुव्हल घ्यायचं आहे. मग अप्रुव्हल घेतलं की निघणार आहे. पण ते अप्रुव्हल सीओ कुठं गेला आहे काय माहीत, ते सीओच काय अप्रुव्हल ॲक्सेप्ट करणार आणि काय व्हाय नाही. त्याच्यामुळं मग काय, त्याच्यामुळं आम्हाला तर लावलं इथंच दगडाला बसायला लावलं खाली. तर गाडीमध्ये तर लागतंय सगळं ऊनच लागतंय, ऊन आलंय गाडीवर तोंडावर आणि गाड्या पण लावल्यात बा कशा उतारावा, कंपनीत लावाय पण जागा नाही आणि काय नाही. तर इथं पुढं सिक्युरिटी केबिन आहे, सिक्युरिटी बसलाय मस्त टीव्ही बघत, पण इथं आमचाच पिक्चर केलाय त्याने. काय आहे, जय अण्णा पण वैतागलाय फोन लावून लावून. जय, कसं काय विषय आता काय करायचं?
काय नाही विषय, आता हाय ती आपण घ्यायचं घरी जाऊन गप झोपायचं.
<laughs> आता काय आहे, आता कालचा म्हणजे परवा दिवशीचा आपण अख्खा दिवस गेला, आपण ठाण्यात खाली गेला तर आपण दिवस गेला आणि आजचा दिवस पण आता इथंच गेलाय. मग आता खाली करायला गेली आपली गाडी चौथ्या दिवशी आता. मग आता बघू, आता आपल्या गावात आज आहे कार्यक्रम मोठा, मग आता ते कार्यक्रमाला जाता येते का नाही काय माहीत. तर बघू आता पेपर कधी भेटतात काय चालतंय. मग आता भावानं बघू आता, म्हणलाय 10 10:30पर्यंत देतो पेपर. मग आता बघायची वाट त्याची कसं काय होतं. भावांनो, आता आपलं बिल वगैरे भेटलं या, बिल भेटलंय. पण आता विषय असा झाला की आता आपल्या गाडीचा नंबर MH 11 DD 0753 आणि ह्याच्यावर टाकलंय बघा, ह्याच्यावरती चुकीचाच नंबर टाकलाय त्यांना, MH 48 CB 0577 number टाकलाय. आणि आता त्यांना काय त्यांचं त्यांनाच घोळ कळान झालाय. आता इथं आता वाजायला 3 आणि अजून इथंच आहे आम्ही 3 कंपनीमध्ये. आता कमसे कम 24 तास होत आला इथं त्या कंपनीमध्ये. मग आता चाललंय परत. आता मगाशी का
काल 5 वाजेपासून नुसतं अप्रुव्हल घ्यायचं चालू होतं ईबीला आणि आता ईबी वगैरे सगळं आले. त्याचा विषय म्हणजे आता नंबर चुकले, आता त्याला परत आणि किती वेळ लावतात काय माहीत. आणि त्यात आज कंपनी बंद आहे. मग आता बघू आता किती वेळ लावतात अजून काय. बिलं तर भेटल्यात पण नंबरामुळं तर जरा काढले सगळं. तर बघूया आता कधी बिल येतात आणि काय. लय अवघड आहे राव कंपन्यांचं. तर भावांनो, आता आपली गाडी वगैरे झाली, आता बिल वगैरे भेटले आपलं आणि गाडी पण सोडली त्यांना. आणि आता केलं, आता आपण आलोय चाकण MIDC मध्ये. आपल्याला गेलं 12 ते भरपूर टाइम झाला आपल्याला इथं येऊन. आता आपण आलोय चाकण MIDC मध्ये आणि आता आपल्याला भेटलं एक कमसे कम एक 24 ते 26 तासानंतर भेटलंय बिल. आणि बिल भेटले, आता आपण केलाय परत ना प्रवास सुरू. आता हे आता ह्याच्यात आता पार्टीवाल्यानं सांगितले आपल्याला की बाबा तुम्ही आता MIDCतनं बाहेर निघून आपलं मुंबई हायवेला थांबा. आता बिल काढलंय दिल्लीचं आणि माल चाललाय सातारला. हे असलं सगळं चोक नाही बघा, सगळं 2 नंबरचा धंदा चाललाय. आता काय बोलायचं कोणाला. मग आता अजून ह्यो एक तास दीड तास अजून घुमवणार आहे आपला. मग इथंच आता अजून थांबायला लावले त्यांना. आता इथं म्हणलाय थांबा, पुढं जाऊन आता दुसरं बिल बनवणार, मग ते आपल्याला टाकणार, मग तिथनं पुढं आपण परत ना मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. मग आता बघू आता एक्सप्रेसला जाऊस तोपर्यंत बघायची बिलाची वाट. आता इथनं आपल्याला जायला पण तसा लागणार आहे मुंबई एक्सप्रेसला बरोबर, म्हणजे एक तासभर तर लागेल. इथनं एक 20 किलोमीटर आहे, पण पूर्ण ट्रॅफिकचा एरिया आहे, त्याच्यामुळं मग काय लागेल एक तासभर अजून. मग तोपर्यंत बिल पण तयार होतंय आणि मग तोपर्यंत आपण पण पोचतोय बरोबर मुंबई हायवेला. चालतंय मग आता काय, आपल्या बरोबरची गाडी, जोडीदाराची गाडी ना आपली गाडी, दोन्ही गाडी आता संघच निघाल्या त्या. ती गाडी चालली आपल्या मागं, त्याला काय रस्ता माहीत नाही इकडूनचा. चालतंय, चला मग भावांना आता विचार विचारत आपल्याला पण गेलं पाहिजे, कारण आपण पण इकडं कधी आलो नाही आजपर्यंत. तर बघूया आता कसा कसा रस्ता आहे काय आहे. आपलं कधी इकडे येणं जाणं नसतंय ना कधी. आपण पहिल्यापासून आपण कुठं आपण चालायचो केरळ लाईनला आणि केरळावरनं आपलं कोचीनवरनं येताना आपण आणायचो कधी कधी लाकडं आणायचो. ते लाकडं केल्यात कधी कधी इकडं खाली, इकडं चाकणमध्ये भरपूर महालक्ष्मी उडला वगैरे. पण आता किती त्याला लय दिवस झाले भरपूर, आता 5 ते 6 महिने झाला आपण इकडं आता लोकलला चालू केले चालवायला गाडी.
काय काटा बॉर्डरचा सुरू झालाय, त्याच्यामुळं तर काही परवडाना झाले आणि भाडी पण त्यातले कमी लागते ती. त्याच्यामुळं म्हणलं मग आपल्याकडे लोकलला चाललेलं बरं आहे. आता ही लोकलला चाललं तर आता बघा, तू 2 दिवस मुक्काम गेला, एक दिवस पुण्यात, एक दिवस मुंबईमध्ये, एक दिवस पुण्यात. आता अख्ख्या आठवड्यात ते एकच चक्कर बसली या. लय अवघड काम आहे. चालतंय असं, चला भावांनो, तरी पण आपलं जातो आपलं हळूहळू पुढं. तर भावांनो, आता आपल्याला दुसरं पण बिल भेटलं या आणि आता वाजले ते 4 आणि 4 वाजता त्यांना दिलं आपल्याला बिल. लय उशीर लागला, 24-25 तासाच्या बरोबर गेलो हो. आणि लय डोक्याला वैतागवाडी झाले या भाड्यानं. काय एक बिल दिलं तर दुसऱ्या बिलाला तासाला थांबवले, तास तासभर. आणि कशाचं काय, मग आता भेटलंय बिल बिल आणि केलाय परत ना आपल्या प्रवासाला सुरुवात. आपल्या पुढं गाडी चालली सोमाशेटची. ती ना आपली गाडी येणार आहे उद्या सातारला, एका ठिकाणी येणार आहे खाली. मग आता निघालोय आपलं पुणा सिटीतनं. ट्रॅफिकचं पण टाईम झाले जरा जरा, ट्रॅफिकचं टाईम होत आले आणि त्यातनं आपलं मग जायचं म्हणलं आता लवकर जरा पास करावा, नाही तर पुणा सिटी लवकर जर नाही पास केली तर मग भरपूर ट्रॅफिक लागते या. 3-3, 4-4, 5-5 किलोमीटरच्या रांगा लागते त्या मोठ्या आणि कारवाली पण संध्याकाळची काय सुचून देत नाही. त्याच्यामुळं मग आपलं म्हटलं चला लवकर लवकर तरी निघालं बरं. मग आता आली बाणेरच्या पुढे जरा आणि आता इथनं आपलं राहिलं असेल पुणा सिटी संपायला एक 7 ते 8 किलोमीटर राहिलं असेल आता रनिंग. चालतंय, चला भावांनो, मग जातो पटपट, ट्रॅफिकच्या आतमध्ये बाहेर आपलं पडतो पुण्याच्या.
तर भावांनो, आता आपण आलेलो आहे इथं लोणंदच्या बाई जरा पुढं आले. लोणंदमध्ये जरा लई ट्रॅफिक होतं. कृषी कृषी ह्याचा आपलं आता आपण आले लोणंदच्या पुढे जरा. ती ही होतं जरा आपल्या इथं कृषी प्रदर्शन होतं, त्याच्यामुळं लयच गर्दी होती तिथं. आता आले गर्दीतून बाहेर आणि त्यात आणि कृषी प्रदर्शन पण आहे आणि त्यात आज आपल्या इथं ही पण आहे गुरुवार, गुरुवारचा बाजार असतो लोणंदचा, त्याच्यामुळं भरपूर ट्रॅफिक होतं. त्याच्यामुळं तिथं काय लयच वैताग झाला, तिथं अर्धा पाऊण तास गेला ट्रॅफिकमध्ये. मला तेवढ्यात आपला आलता पार्टीवाल्याचा पण फोन आलता. ते म्हटलं की बाबा सकाळी या लवकर, आता 2 दिवस रखडली गाडी, त्याच्यामुळं ते म्हटले मग सकाळी लवकर एक 10 वाजता 11 वाजेपर्यंत तुमची गाडी खाली करून देतो. मग आता बघूया आता सकाळला जायचं लवकर ना, मग तेवढं उद्या आता आठवड्यात फक्त आता एकच चक्कर बसायची बारी झाली. आजही गुरुवार, आता उद्या भरली तर मग शुक्रवारी शनिवारी खाली होऊन भरून आपली गाडी येईल ना माघारी, तेवढीच एक चक्कर बसली तर बसली. चालते बघू आता, प्रयत्न करायचा आहे आता आपला उद्याच्याला लवकर खाली करायचं भरायचं. मग आता काय आपलं गाव राहिले आता इथनं एक कमसे कम एक 4 ते 5 किलोमीटर राहिलं असेल. आता आलो वेअरहाऊसवर. मग आता काय आता साताऱ्याला जायचं, त्याच्यामुळं मग काय आता हेच नाही. मग आता आपली गाडी आपल्या डायरेक्ट घरीच न्यावं लागेल. घरी नेऊन गावात लावायचं चौकात आणि जायचं घरी. मग जेवण वगैरे करायचं, सकाळला उठायचं परत ना आणि निघायचं आपलं पुढच्या प्रवासात. चालतंय, चला भावांना, आता वैतागलाय पण लई जीव. आता बघू डायरेक्ट आता भेटूया उद्या सकाळला आता खाली करायला जाताना.
गुड मॉर्निंग भावांनो. आता आपण आलतो काल चाकणवरनं भरून, घरी आलतो रात्री 6 वाजता आलतो घरी, रात्री आलतो 6 वाजता. आणि विषय असा झाला की गावामध्ये एक नवीन आपलं म्हणजे मूर्ती स्थापना होती मायक्का देवीची, नवीन मंदिर बांधले, त्याचं मग ते कळसाची मिरवणूक वगैरे होती. त्याच्यामुळं मग काय रात्री 1 वाजला झोपायला, त्याच्यामुळं काय लवकर जागच नाही आली. आणि पार्टीवाल्याचं बोललेलं आपलं 8 वाजता कंपनी, पण आता हे तर वाजत आपल्याला 9. आणि आता पार्टीवाला सकाळी करते 8 वाजेपासून ती फोन करते बरं का, पण विषय असा झाला मला तर भरपूर आलती झोप, त्याच्यामुळं मी फोनच नाही उचलला, कारण त्याला पण आपल्याला लय आंबवलं होतं ना, त्याला पण आपल्याला 2 दिवस झाले बिल नव्हतं दिलं, त्याच्यामुळं मग मी पण नाही लय काय टेन्शन. सकाळी ते करत होतो फोन, सकाळी 8 वाजेपासून करते फोन, गेटवर पोहोचला का? त्याला म्हणलं हो पोहोचलोय गेटवरती, एंट्री वगैरे केली आणि थांबलोय म्हणलं निवांत. <laughs> आणि आत्ताशी मी तर घरीच आहे यार. त्यानं आम्हाला 2 दिवस थांबवलं कंपनीमध्ये, बिल दिलं नाही आणि बिल दिलं तर त्याच्यानंतर ना त्यांची पण त्यात बिलामध्ये 2 प्रकार. आता इथनं काढलं होतं चाकणमधनं काढलं होतं मुंबईचं बिल, मग ते पहिलं बिल दिलं ते मग तिथनं आम्ही परत लागलो आपल्या हायवेला, म्हणजे मुंबई एक्सप्रेसला येऊन थांबलो परत ना. आणि तिथनं परत ना मग त्यांना काही गेलं, मग तिथनं परत ना ते बिल कॅन्सल, ये बिल कॅन्सल करून परत ना त्यांना मुंबई एक्सप्रेसवरनं तिथनं परत चाकण टू सातारा गेलं परत ना. मग आता त्यांना सांगितलंय जायला आपल्याला, म्हणलं ते या लवकर जरा. मग त्याला म्हणलं, आम्ही त्याला म्हणलं लगा बिल लवकर देतो, त्यानं काय केलं, त्यानं बिलच नाही लवकर दिलं. मग आम्हाला आता काय म्हणला, म्हणला भैया खाना खाओ और सो जाओ. मग त्याला मगाशी मी पण तेच भाषेत सांगितलं, म्हटलं भैया तुम भी मत टेन्शन लो, हम आ जाएंगे, तुम भी खाना खा लो और सो लो. <laughs> मग असं त्याचा खेळ केला आज त्यानं, त्याला पण कळून चुकलं. मग एखाद्या गाडीवाल्याला पण त्रास देणं पण चुकीचं आहे ना. अहो 2 दिवस तिथं जेवण होतं, जेवण तर असं होतं की वरणातनं नुसतं वरण म्हणजे बघितलं का तर त्या वरणामध्ये तोंड दिसत होतं, असला डबा होता तिथं. पण आता काही नाही इलाज, तिथं कुठं जवळ नव्हतं चाकण MIDC मध्ये, काय काल गुरुवार होता, त्याच्यामुळं तर काल काय जेवणाचा विषयच नाही काय, त्याच्यामुळं मग काही डबं नाही मागवलं, डबा नाही आणि काय नाही आणि काय नाही. मग त्याच्यामुळं मग म्हणलं मग आपल्याला झालेला त्रास मग त्या बुकिंगवाल्याला पण कळू दे ना, ट्रान्सपोर्टवाल्याला पण काय त्रास असतो काय असतं ते. मग ते पण थांबले येऊन 8 वाजता आणि आता आम्हाला वाजणार 10 10:30 जायला जागेवर. तर बघू आता मग कधी खाली करायला होते काय आणि.
तर भावांनो, आता आली आता टॉप गिअरला. आता सोमा शेटची लावली गाडी आतमध्ये आणि आपली लावली तिकडे रस्त्यावरती. आणि काय त्याच्या आईला गाडीच खाली करायला घेणार आणि काय होणार. अरे जय, काय चाललंय का आपल्याबरोबर?
काय नाही बघ, काय चाललंय का बघू, आता करतो खाली म्हणलं.
कधी करणार ते खाली?
जागा करायला चालली आतमध्ये.
हां.
बघू, जागा झाल्याशिवाय आपण ट्रक जाणार.
आणि लगा पुण्यात एक दिवस, इथे एक दिवस.
आपले कोणतरी लिंब फिरवले.
<laughs> असं तसं नाही, 2-3 दाराचं फिरावली दिसते.
जिकडे जाईल तिकडे आहे का थांबायचं.
आता हिथं आणि काय म्हणते आणि आता किती किती वेळ लागेल मध्ये इथं आणि?
अर्धा पाऊण तास म्हणलं बघू, दोन तास जाणार, अर्धा पाऊण तास म्हणलं.
हा. हा, मग तुला एक तास आणि मला एक तास, 2 तास.
2 तास जाणार.
आणि तिकडं पुण्यात मुक्काम केला ती 2 दिवस.
<laughs>
जायला चक्कर लाक्या लिंबू फिरावं दिसते कोणतरी.
वॉचमॅन साहेब काय म्हणते बघा.
वॉचमन साहेब म्हणतात घ्यावा जेवणात तिकीट आणि जावा जेवा कोपानी घेऊन.
कुपन घे.
हो.
मग यांचा विचार दिसतोय का दुपारनं खाली करायचं.
<laughs> आता तिकडं कसं पुण्यात आपण घेतलेला का नाही रग, तसा रग घेऊन झोपावं लागला आता.
काय सावली बिवली आहे मस्त आंबा.
पण आंब्याचं तर तिकडं तर आपण ह्याच्यावर डांबरावर झोपलो, पण इथं तुला का आंब्याच्या झाडाखाली मस्त आहे.
एका दोन झोपल्यात. ते तिथं दोन झोपल्यात, आपण आणि दोघं दोन झोपले.
हे दोन गडी रातभर ताटलं होतं गाडी चालवून, आता तिथे झोपल्यात आहे. आता आमची पण बारी, आता आम्ही पण इथं टाकणार आहे हातून आता पुढं आंब्याच्या खोडात, म्हणजे काय पडू नाही डोक्यावर.
मोहर लागला आंब्याला.
मोहर लागला, आंबा आला का बघ बरं?
नाही आला आंबा बिंबा.
नाही ना, बघ की पिकलेला असेल एखादा.
तुझ्या बापान ठेवलेली पिकलं
<laughs> घेतली बाबा खाली करायला. सकाळी बोलायला 8ला आणि आता वाजले तर कमसे कम बघा आता वाजायला त्या 4 वाजायला त्या. मग 8 पासून थांबवले तर आता नाही आपण आलतो 8 नंतर आता वाजायला 4 आता मग 4 4:30 पर्यंत आता होईल गाडी खाली. लावली आता चाललंय पटापटा काम. पार्टीवाल्याला 4 शिव्या दिल्यावर नंतर झाले खाली करायला घेतली बाबा. नाही एकदा कंपनीवाल्यांचा कुठला काही दोष आहे तेव्हा, पार्टीवाल्याचाच काहीतरी बिलाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मग इथं पण खाली करायला जरा प्रॉब्लेम आला. आता ह्या कामगारांची होणारी सुट्टी 4:30ला, अर्ध्या तासात होईल आता. एक 3 गिअरबॉक्स राहिले फक्त आता.
काय वरचं क्रेन आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. कंपनीचं आहे, त्याच्यामुळं क्रेनला बिनला काय थांबायला लागलं नाही.
तर भावांनो, आता आपली गाडी वगैरे झाली खाली. आपण सकाळी आलतो 10ला आणि आता वाजायच्या 6, 5, 5:30 वाजायला त्या. आणि आत्ताशी झाली बा गाडी खाली आणि खाली करून आता निघाले घराकडं. आता आली वाडा फाट्यावरती. लय पार्टीवाल्यांना गोळ घातला आजच्या दिवसात, माहिती आहे का? लय नुसता जीव इथं सोडला पार्टीवाल्यांना आज. नुसतं म्हणायचा देतो खाली करून, देतो खाली करून, खाली करून देतो देतो करत करत त्यांना वाजवले आता 5:30. आता काय, आज तर आहे आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार. मग आता काय, आता आज तर काय गाडी भरली नाही. मग आता भरून, आता उद्या भरून तर काय फायदाच नाही. उद्या भरून फायदा नाही आणि काय नाही. मग आता काय दवा, या आठवड्यात आपली आता एकच चक्कर बसली आहे. डोक्याला ताप नुसता, एका चक्करला अख्खा आठवडा गेला. असल्याच पनवते पनवती माणसं लागली ना, पार्टीवाली जेवढी पनवतीवाली लागली, काय सांगायचं. ज्याच्याकडे खाली करायला जातोय तो काय गाडी खालीच कराय मागा ना. बघू आता, जाणे मुर्दे, आता नशिबाच्या वरती काय आपल्याला भेटणार तरी आहे का? जेवढं नशिबात आहे तेवढं देव देणारच आहे. नशिबाच्या वरती, नशिबाच्या आत आणि नशिबाच्या पुढं काय कोणाला भेटणार आहे का? आपल्या नशिबात होती एक चक्कर म्हणायचं आणि द्यायचं सोडून. आता काय, बघू पुढच्या आठवड्यात मग बसले देवाच्या दयेनं तीन चक्रात, मग ठीक, चांगलीच गोष्ट आहे.